आता मी तुम्हाला घेऊन आलो आहे गोशाळेमध्ये. कृष्णाई गोशाळा जामोदपासून 2 किलोमीटर अंतरावर सातपुडा पर्वताला लागूनच या गोशाळेची निर्मिती 10 वर्षापूर्वी झालेली आहे. 350 ते 400 गायी ज्या गोरक्षणमध्ये आहेत आणि त्याची व्यवस्था आणि शुश्रूषा अत्यंत चांगल्या पद्धतीनं इथं होत असताना दिसत आहे. हा गोरक्षणाचा परिसर आणि याच्यामध्ये असणाऱ्या गायी गुरे हे पाहिल्यावर खरोखरच मुक्या जनावराप्रती किती आस्था या चालकांमध्ये आहे हे यावरून दिसून येते. खऱ्या अर्थानं गोपालन हे हिंदू संस्कृतीमध्ये एक चांगलं लक्षण आहे आणि अशा गोपालकांना या निमित्तानं ही एक पर्वणी मिळालेली आहे. समाजामध्ये अनेक लोक आपल्या घरी गायी पाळतात, पण त्यांचं संगोपन त्यांच्याच्यानं होत नसल्यामुळे ते त्यांना विकाव्या लागतात आणि मग अशा वेळेस त्यांना गोरक्षणाची कास धरावी लागते आणि त्या ठिकाणी नेऊन ह्या गायी त्या गोरक्षकांच्या ताब्यात द्याव्या लागतात. काही गोरक्षक अत्यंत प्रामाणिकपणे त्या गायींची सेवा शुश्रूषा आणि हे एक कार्य पुण्यकार्य करताना दिसून येत आहेत. तशाच पद्धतीचं एक पुण्यकार्य हे जामोद येथील सचिन हागे आणि नंदुभाऊ दलाल हे करताना दिसतात. त्यांचा हा कृष्णाई गोरक्षण आणि गोशाळा पाहिल्यावर असं वाटते की खरंच या दोन युवकांना यामध्ये नेमकं काय सापडलं. 10 वर्षापूर्वी कत्तलीला जाणारे गुरे पकडून त्यांना कुठेतरी थांबवायचं, ठेवायचं, पण ते पुढे पुढे अशक्य झालं म्हणून आपल्याच ठिकाणी एक गोरक्षण तयार करून त्या ठिकाणी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांची व्यवस्था हे गोरक्षक घेताना दिसत आहेत.
या ठिकाणी हे जे
हे मुरघासचे बंडल आहे. म्हणजे ओला ओला चारा जो असते, समजा चिकावर आलेला मक्का, तो काढल्यानंतर त्याच्यावर प्रक्रिया केली, म्हणजे कुजून ठेवल्या जाते तो. आणि त्याच्यानंतर त्याच्यात गूळ आणि मीठ वगैरे टाकून त्याचा मुरघास बनवल्या जाते. हा 100-100 किलोचा एक पॅकेट आहे. हवाबंद पॅकेट, हवाबंद याच्यामध्ये ठेवावं लागते ते. म्हणजे याच्यामध्ये जनावरांची तब्येत सुधारण्यास मदत होते. हा ओला चारा आहे, समजा पावसाळ्यातही ओला चारा मिळते तो.
अच्छा.
ओके. आता मी आहे कृष्णाई गोशाला ट्रस्ट जामोदमध्ये. गेल्या काही वर्षापासून या ठिकाणी एक मोठं गोरक्षण जळगाव आणि संग्रामपूर नव्हे या 4-5 तालुके म्हणून इथं चालते आहे. आज प्रत्यक्ष या गोरक्षणमध्ये येण्याचा योगायोग आला. या गोरक्षणचे संचालक सचिन हागे हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. मी सचिन भाऊंना विचारतो की एकंदरीत आपल्या या गोरक्षणामध्ये किती गुरांची सध्या संख्या आहे?
आता सध्या आपल्याजवळ 350 गाई आहे. म्हणजे गाईंची संख्या थोडी आपण आता कमी केलेली आहे, कारण की जो म्हणजे पावसाळ्यामध्ये गाईंना बसण्यासाठी एवढी पुरेशी जागा नव्हती, त्याच्यामुळे आमच्याकडे हायेस्ट 935 गाई झाल्या होत्या.
बरं.
तर आम्ही आजूबाजूच्या जळगावच्या गोरक्षणला, खामगाव, मलकापूर या गोरक्षणला 50-50 गाई देऊन आपली संख्या कमी केली.
हां हां. कमी केली.
कारण की ज्या गाई पकडलेल्या जातात किंवा शेतकरी वागवण्यास तयार नसतात त्या गाई आपल्याला घेतोच आम्ही, सेवा व्हावी त्या गाईंना, गाईकडे दुर्लक्ष होऊ नये म्हणून घेतो.
हां.
आणि ज्या गोशाळेमध्ये कमी गाई आहे त्यांच्याकडे आम्ही पाठवतो, मग ह्या गाई शिफ्ट करतो.
हां. बरोबर आहे. निश्चितच ह्या सर्व गोशाळेमध्ये असणाऱ्या गाया ह्या गावागावातील बरेच लोक ते पाळत नाहीत किंवा त्यांच्या ते पालन होत नाही म्हणून तुमच्याकडे ते पाठवतात आणि अशी वाढलेली संख्या तुम्हाला व्यवस्थित ठेवण्यासाठी या परिसरामध्ये हा जो परिसर आहे या परिसरामध्ये असणारे ही जी तुमची गायींची संख्या आहे, गुरांची संख्या आहे, यांच्या चारा पाण्याचं नियोजन कसं आहे आपलं?
त्याचं चारा पाण्याचं नियोजन असं आहे की पावसाळ्यामध्ये 3 महिने म्हणजे जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यापर्यंत जोपर्यंत जंगलामध्ये घास उगवत नाही, गवत उगवत नाही, तोपर्यंत आपल्याला यांना जाग्यावर चारा आपण देत असतो.
बरं.
त्याच्यानंतर जंगलामध्ये यांची सोय झाल्यानंतर आपण <clears throat> जंगलामध्ये फॉरेस्टच्या पासेस काढून जिथं बंदी नाही आहे तिथं आपण गाई चारायला पाठवतो.
हां.
ते 4-5 महिने तिथं चरतात.
हो.
आणि उर्वरित म्हणजे उलंगवाडी झाल्यानंतर आपण जे म्हणतो, उलंगवाडी झाल्यानंतर आपण या ज्यांचे काही गव्हाचे शेत आता पराठीचं शेत खाली झालं, सोयाबीनचं तुरीचं शेत खाली झालं, मग त्याच्यामध्ये चरतात.
हो. हो.
त्याच्यानंतर मग असंच हरभरा झाल्यानंतर हरभऱ्याचं, तुरीचं झाल्यावर तुरीचं, त्याच्यानंतर गव्हाचं झालं की कांद्याचं, म्हणजे हे या आजूबाजूच्या शेतकरी विनामूल्य गाईंना चारवण्यासाठी बोलावतात.
हो. बोलावतात.
हो.
याशिवाय आपण इथं काय व्यवस्था करून ठेवत असतो या गुरांच्या चाऱ्यांची?
आपल्याजवळ 500 ते 600 पेंडी म्हणजे 500 ते 600 ट्रॉलीचं कुटार मावील अशी व्यवस्था केलेली आहे.
हां हां.
गोडाऊन आहे, त्या गोडाऊनमध्ये पूर्ण चारा भरून ठेवून 3 ते 4 महिन्याची व्यवस्था करून ठेवलेली असते.
एकंदरीत अत्यंत स्वयंपूर्ण अशा पद्धतीचं हे गोरक्षण जळगाव जामोद परिसरामध्ये सुरू आहे आणि सचिन हागे त्यांचे मित्र हे अत्यंत चांगल्या पद्धतीने याचं राखण रक्षण करतात आणि खऱ्या अर्थानं हिंदू धर्माप्रती जागरूक आणि गाईचं महत्त्व हे ज्यांना समजलेलं आहे किंवा जे गाईचं महत्त्व जाणतात, हे सर्व या पद्धतीचं चालू होते. सचिन भाऊ, याच्यातून जो आपल्याला काही ठिकाणी असे प्रकल्प आहेत की गोमूत्र असेल किंवा हे शेण असेल, याचा उपयोग काय, असं काय नियोजन आहे आपलं?
जे आम्ही गोमूत्र वगैरे पकडण्यासाठी जशी सुविधा पाहिजेत तशा सुविधा आपल्याजवळ नाही आहे.
हो हो.
आम्ही आता शेण हे जे आहे शेतकऱ्यांना शेण पूर्ण देत असतो. काही शेतकरी त्याच्या बदल्यात आपल्याला चारा देतात किंवा मग आपण मोल विकतो, विकून त्याच्यातून चारा घेतो.
विकतो, त्याचा चारा घेतो.
अशा प्रकारचं केलेलं आहे. आणि आमचं पुढील भविष्यामध्ये गाईच्या शेणापासून आणि गोमूत्रापासून काही औषधी किंवा मग काही हे तयार करण्याचं उद्दिष्ट आहे समोर डोळ्यासमोर.
निश्चितच अत्यंत चांगला उद्देश समोर ठेवून ही गोरक्षणची मंडळी हे गोरक्षण आणि हे गाईचं संगोपन आणि पालन करताना दिसत आहेत. आगामी काळात यांच्या या सर्व जो काही यांचा इच्छा असतील ह्या खऱ्या अर्थानं शासन, प्रशासन आणि संबंधित गावकरी आणि या परिसरातील लोकप्रतिनिधी यांच्या माध्यमातून ह्या पूर्ण हो अशी आपलीसुद्धा यांना शुभेच्छा आहेत. निश्चितच या ठिकाणी आल्यानंतर अत्यंत चांगल्या वातावरणात ह्या गोरक्षणाचा लाभ किंवा गोरक्षण चांगल्या पद्धतीने करत असल्याचं या ठिकाणी दिसून आलं आहे. कॅमेरामन सुरेश प्रल्हाददातार.